नमस्कार, Sadhi Sudhi Leva या चॅनलमध्ये मी वैशू तुमचं स्वागत करते. आज आपण एक ऑलराऊंडर पदार्थ पाहणार आहे, कोरडी चटणी. <laughs> सगळं कशा बरोबर बी खा, तोंडी लावा, दशमी बरोबर खा, नाही तर आजारातून उठल्यावर तोंडाला चव म्हणीसन तेल तेलाचा काटा टाकीसन नुसती खा, एवढी भारी लागते. पाहू आपण कशी बनवता.
कोरड्या चटणीसाठी आपण शेंगदाणे घेतले आहे, लसूण, मिरच्या, मीठ आणि हे मिरच्या भुजीसन जाड मोठं तिखं करी घेतलं आहे. का बरं तर मिरच्या गडेगडे भुजण्या पडताना मग ठसका होतो गडेगडे. हे शेंगदाणे आता भुजायला टाकले आहे. ठसका गडेगडे होयापेक्षा हे थोडासा मिक्सरवर जाडा मोठं असं करी ठेवायचं, म्हणजे ल ते चटणी ना कुटायला सोपी जाते, पटकन कुटाते. हे पाच सहा कांदे लसूण घेतलाय सोलेल, मोठी वाटी दाणे आणि दाण्याच्या वाटीपेक्षा थोडीशी लहान वाटी अर्धी वाटी तिखट घेतलाय ते आपण. आणि हा खलबत्ता आहे पहा, हे चटणी ना खलबत्त्यातच कुटेल चांगली लागते. त्या खलबत्त्याखाली एक आसन ठे घेतलाय मी ना, का बरं ते धब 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 कुट्याचा आवाज येतो. कोणी कधी वरच्या मजल्यावर राहत असलं ना तर खालच्या लोकायला गैरा दब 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 आवाज येईन कुट्याचा. मग हे आपण आता खलबत्त्यात तिखट टाकलं, आता शेंगदाणे टाकू. शेंगदाणे टाकले, एवढ्या चटणीला आहे ना आपल्याला तीन चमचे मीठ लागेल. तीन चमचे मीठ बस होई जाईन एवढ्या चटणीले. हे तीन चमचे मीठ टाकते मी आता, आणि हे तिसरा चमचा, एवढं मीठ लय होई जातं एवढ्या चटणीले. आणि हे मग आता कुटी घ्यायचं, बारे लसूण नाही टाकायचा. लसूण टाकण्यानं ते ओलसरपणानं कुटात नाही चांगलं, पहिलेच जर लसूण टाकी दिला तर. आता हे दाणे, तिख, मीठ हे सगळं आपण कुटी घेऊ, खलबत्त्यातच कुटायचं. हे असं चांगलं म्हणजे जरा कुट्याले मेहनतच लागते हे, कारण खल मुसैली वजनी असते आणि जोर लागतो कुट्याले, पण मग कष्टाशिवाय फळ भेटत नाही ना म्हणतानी का. हे पाहता आपली चटणी बारीक होई राहिली आहे खलबत्त्यात. मिक्सरवरची भुकटी काही चांगली नाही लागत. हे पहा, काही जास्त वेळ नाही लागत एवढी चटणी कुटायले, पंधरा वीस मिनिटात कुटी सण होई जाते ते. हे पहा, अर्धी तर कुटी सण झाली आहे माई. अशी मस्त हे बारीक होत चालते. खल सराट्यानं चमच्यानं हलत जायचे तिले तिले खालची वरते आणि कुटत जायचं. आता हे थोडीशी अशी जाडी मोठी बारीक राहिली ना, या वेळेला काय करायचं आपण अजून दोन चार धपके मारू आणि लसूण टाकी द्यायचा ह्या टायमाला हिच्यात, म्हणजे हे आपल्याला पाहिजे तर तेवढी बारीक होते तवशी हा तिच्यात लसूण बी मग कुटाई जातो चांगला. आता मी ना हा लसूण टाकी दिला हिच्यात. आता परत इले कुटी घेऊ चांगली त्या मुसाईलीना.
मेहनत लागते पण मस्त गैरी मस्त चवदार लागते चटणी, कोरडी चटणी. कोणी कोणी तर नुसतं फॅन राहतं कोरड्या चटणीत. हे पहा, हे कशी आता मस्त बारीक झाली आहे. थोडीशी तिले हलई घेऊ सराट्यानं, खालची वरती खालची वरती करत जायची. म्हणजे आता पहा लसणानं जराशी अशी बांधायासारखी होते, ते लसणाचा ओलसरपणा असतो ना, थोडीशी अशी गोया गोया बांधाते आहे. असा मस्त सुवास येतोय कोरड्या चटणीचा गैरा. आता थोडस अजून कुटलं, हे पहा कुडी मुडी लसणाची खापरी आहे बरे. थोडेसे अजून दहा बारा धपके दिले की तयार होई जाईन ते. थोडीशी कुटी घेते मी अजून तिले, एखाद्या मिनिटात होई जाईन ते कुटी सनपुरी. हे बा जाडी मोठीच ठेवायची थोडीशी, जाडी मोठी चव चांगली लागते. असा थोडासा दाण्याचा तुकडा कण दाताखाली येतो, चावताना मस्त लागतो गैरा. अशी एकदम बारीक काही चांगली नाही लागत. लसूण शेवटून टाकायचा आता, मी टाकला तसा. झाली आहे आपली कुटून चटणी आता. हे बा कसं बांधात आहे ते लसणाच्या वल्ल्या वल्ल्या कण. थोडीशी पा दिसते ना, जाडी मोठी जाय, दाण्याचा तुकडा कणकण दिसतोय. गैरी मस्त लागते चटणी खायला. भाजी बरोबर बी लागते कोणा कोणाला तर तोंडी लायले, भाजी पोळी बी असली तरी चटणी पाहिजे राहते तोंडी लायले. झाली आहे आता आपण इले काढी घेऊ. ही काढली मी ना गमलीत. एवढ्या याच्यामध्ये प्रमाणामध्ये दीड एक पावशेर आपली चटणी कुठे सण होते. ले महिनाभर घरात चांगली राहते, काही नाही होत तिले मस्त. थोडीशी कुटली की फक्त थोडीशी आता एक दोन तास हवेशीर ठेवा, म्हणजे तो लसणाचा ओलसरपणा असतो ना, थोडीशी हवेशीर ठेवा आणि मग बरी ठेवा डब्यात, मस्त राहते एखादी महिना. फ्रीजमध्ये ठेवलं तर मग वांदाच नाही अडीच तीन महिने.
हे झाले आपली कोरडी चटणी तयार. पहा, खाई पहा करून कशी लागले ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ पाहता ते बी मला समजू द्या जरा. तुम्हाला जर कोरडी चटणी आवडली ना, माया साधी सुधी या लेवा चॅनल सबस्क्राईब करा. गैर वेळ काढसन तुम्ही माझ्या व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल सगळ्या याचे मनापासून आभार.